जनसामान्यातलं असामान्य व्यक्तिमत्व Vikram Thakare. राजकीय प्रगल्भता आणि संयम आणि सर्वधर्म समभाव हा त्यांच्या स्वभावातला स्थायी भाव आहे. वरुड तालुक्यातील वर्धा नदीच्या काठावर स्थित हातुर्णा गावात दिनांक 9 जुलै 1984ला ठाकरे घराण्यात Vikram Thakare यांचा जन्म झाला. हातुर्णा येथे प्राथमिक शिक्षण तर वरुड शहरात माध्यमिक आणि पदवीपर्यंतचे शिक्षण त्यांनी पूर्ण केले. घरात वडिलांचा राजकीय वारसा, सततच्या राजकीय वातावरणाचा आणि सहकार क्षेत्राच्या संपर्कातच Vikram Thakare यांच्यावर राजकीय संस्कार बिंबवले गेले. वडिलांच्या राजकीय कारकिर्दीचा Vikram Thakare यांच्यावर प्रचंड प्रभाव पडला. Vikram Thakare यांची कौटुंबिक पार्श्वभूमी शेतकरी असल्यामुळे शेतीशी निसर्गातच त्यांची नाळ जोडली आहे. Vikram Thakare यांचं बालपण आणि तारुण्य दोन्ही काळ्या मातीतच साकार झालं. स्वतः शेतकरी असलेला विक्रम नावाचा शेतकरी शेतीच्या सर्वच आव्हानांना अभ्यासपूर्ण उत्तर देतो आहे. वरुड मोर्शी दोन्ही तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, युवा वर्ग आणि महिला यांच्या सर्व समस्यांविषयी सजग असणारा युवा मित्र Vikram Thakare सदैव सर्वांकरिता एका हाकेच्या अंतरावर असतो. वरुड मोर्शी तालुक्यातील महत्त्वाचे पीक म्हणजे संत्रा. संत्रा पिकांमुळेच वरुडला विदर्भाचा कॅलिफोर्निया म्हणून ओळखले जाते आणि याच मतदारसंघात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची होणारी दैना आणि संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या समोर असणाऱ्या अडचणी, समस्या व अन्यायाविरोधात Vikram Thakare यांनी अनेकदा शेतकरी आंदोलने, वरुड मोर्शी मतदारसंघात संत्रा व इतर पिकांकरिता शेतकऱ्यांना होणाऱ्या अडचणीचा अभ्यास करून त्यांनी शेतकरी हिताकरिता आपली बाजू नेहमीच प्रखरपणे मांडली आहे. वरुड मोर्शी मतदारसंघाची भौगोलिक जडणघडण ही सुद्धा वरुड आणि मोर्शी तालुक्यात सातत्याने राजकीय आंदोलनांमधून शेतकरी, शेतमजूर आणि संत्रा पिकांबद्दल होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सतत आवाज उठवणारा हक्काचा माणूस म्हणून Vikram Thakare आपणास सुपरिचित आहे. त्यांचे वडील माजी आमदार श्री नरेशचंद्रजी ठाकरे यांच्या विधानसभेच्या कारकिर्दीतला अपूर्ण असलेला दूरदर्शी वर्धा डायव्हर्शन प्रकल्प आजही तहानलेलाच आहे. 2 लाख हेक्टर जमिनीची तृष्णा तृप्त करण्याची क्षमता असलेला हा प्रकल्प सर्व तांत्रिक अडचणींमधून बाहेर काढून पूर्णत्वास नेऊन शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाण्याचा आणि समृद्धीचा प्रवाह पोहोचवण्याचा त्यांचा मानस या मतदारसंघाची खरी गरज ओळखतो. ओसाड पडलेल्या MIDCच्या जमिनी संत्रा प्रक्रिया प्रकल्पांनी कशा समृद्ध करता येईल याची जाण आणि भान Vikram Thakare बोलून दाखवितात. एवढेच नव्हे तर तो त्यांचा संकल्प सुद्धा आहे. शेतकरी पुत्र नव्हे तर स्वतः हाडमासाचा शेतकरी असल्याचा Vikram Thakare यांना अभिमान आहे. आपली राजकीय कारकीर्द त्यांनी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सभापती या पदांवर स्वकर्तृत्वाने अलंकृत केले आहे.
गेल्या 18 वर्षापासून Vikram Thakare यांचा राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रवास निरंतर सुरू असून कोरोना काळात जेव्हा संपूर्ण जग बंद होते, जेव्हा रक्ताचे नातेही जवळ येत नव्हते, तेव्हा Vikram Thakare आणि त्यांचा मित्रपरिवार मात्र जनसेवेत आणि रुग्णसेवेत मैदानात उतरला होता. कोरोना काळात Vikram Thakare मित्रपरिवाराने रुग्णांसाठी गावागावात ॲम्ब्युलन्स सेवा, रक्तदान शिबिर, लंच बॉक्स, किराणा किट वाटप, ज्येष्ठ नागरिकांसाठी लसीकरण नोंदणी, गावागावात सॅनिटायझर फवारणी, मास्क वाटप असे विविध सामाजिक उपक्रम राबवून Vikram Thakare मित्रपरिवाराने कोरोना काळात सेवा दिली. Vikram Thakare यांनी महिलांसाठी मातृशक्ती जागर या कार्यक्रमातून महिलांना स्वतंत्र व्यासपीठ उपलब्ध करून दिले असून महिला भजन मंडळासाठी भजन स्पर्धा, युवकांसाठी रोजगार मेळावा, मॅरेथॉन स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, आदिवासी बांधवांसाठी आदिवासी नृत्य स्पर्धा, अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव, भगवान बिरसा मुंडा जयंती उत्सव, माझे संविधान माझा अभिमान अंतर्गत गावागावात संविधान फ्रेम भेट, रामनवमी शोभायात्रेत ढोलताशा पथकाने शोभायात्रेचे स्वागत व लाडू वाटप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त लाडू वाटप, ईद जुलूसमध्ये लाडू वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गरजूंना मदत, अंगणवाडी सेविकांसाठी मार्गदर्शन कार्यशाळा, भोई समाजासाठी मार्गदर्शन कार्यशाळा असे सर्व धर्म समभाव ठेवून Vikram Thakare मित्रपरिवाराचे असे सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम आजही सुरूच आहे. Vikram Thakare यांना राजकीय वारसा आहे, परंतु आपल्या राजकीय वारसाचा विनियोग त्यांनी कधीही अहंकारात होऊ दिला नाही, तर आपल्या व्यक्तिमत्वात सदैव संयम, नम्रता आणि विनय जोपासत सर्वांना आपलंसं केलंय. राजकीय वारसा असला तरी त्याचा अहंकार न ठेवता जनसामान्यांसोबत आपुलकीने वागून आपुलकीची माणसं जोडण्याची कसब Vikram Thakare यांच्यामध्ये आहे. गरिबाच्या झोपडीतून भविष्याचा वेध घेऊन पाहणाऱ्या पाखरांच्या पंखात बळ भरण्याचं काम Vikram Thakare आपल्या प्रेरणेतून करीत आहे. मातृशक्तीला हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्याचा Vikram Thakare यांचा संकल्प आणि उपक्रम प्रेरणादायी आहे. सामाजिक सांस्कृतिक चळवळींना त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीचा केंद्रबिंदू मानला आहे. युवकांकरिता रोजगार मिळावे, ग्रामीण युवकांना मार्गदर्शन व कौशल्य विकास मार्गदर्शन कार्यशाळा उपलब्ध करून देणे Vikram Thakare यांना खरा युवा मित्र म्हणून समाजात स्थान देतो. मोर्शी विधानसभा निवडणूक 2024 लढाई अस्तित्वाची नाही तर जनसामान्याच्या विश्वासाची, न्याय आणि हक्काची. वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघात विनयशील स्वभाव आणि नम्रता, प्रसंगी अन्यायाविरुद्ध निधड्या छातीने लढण्याची ताकद असणारा युवा नेता नव्हे तर युवा मित्र Vikram Thakare. मोर्शी विधानसभा मतदारसंघातील सांस्कृतिक आणि सामाजिक तसेच माता भगिनींच्या मुक्त व्यासपीठांचा शिल्पकार म्हणून Vikram Thakare यांचे नाव अग्रेसर आहे. सर्व सुख आणि ऐश्वर ज्याच्या पायाशी लोळण घेतात त्या सर्व सुप्तेला फाटा देऊन समाजातल्या कृषक समाजाकरिता सर्वांचा सहकारी म्हणून रस्त्यावर उतरणारा आपला माणूस Vikram Thakare हा स्वतःची वेगळी ओळख निर्माण करतो. शेतकऱ्यांच्या समस्या निराकरणाकरिता तिरडी मोर्चा, रास्ता रोको आंदोलन, चक्काजाम आंदोलन, उपोषणे, ठिय्या आंदोलन, ट्रॅक्टर मोर्चा, प्रशासकीय अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या समस्याविरोधात जाब विचारणे, शेतकऱ्यांच्या बाबतीत बँकेच्या आडमोठेपणास धोरण नमून शेतकऱ्यांची बाजू उचलून धरणे, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या बाजूने आपला लढा उभारणे, या सर्व लढाया आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन नव्या विक्रम पर्वाची सुरुवात करतात. सर्व समाजाची सौहार्दपूर्ण सलोखा संबंध Vikram Thakare यांनी जोपासले आहेत. लहान थोर सर्वांशी अगदी आपुलकीचा आणि जीवाभावाचा माणूस म्हणून Vikram Thakare यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. आता गरज आहे ती समाजाकरिता राजकारण करणाऱ्या युवा नेतृत्वाची, समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत समृद्धीचे आणि विकासाचे प्रवाह पोहोचवण्याकरिता पवित्र संकल्प घेतलेला उमेदवार निवडण्याची. प्रामाणिकता, विश्वसनीयता, संयम, विनयशीलता आणि दिलेला शब्द पाळणे हाच ज्याचा खरा धर्म आहे तो आपल्या हक्काचा माणूस म्हणजे Vikram Thakare. मोर्शी येथे Vikram Thakare यांचा अपक्ष नामांकन अर्ज भरण्यासाठी जमलेला हजारोच्या संख्येने जनसमुदाय मोर्शी वरुड तालुक्यात विक्रम पर्व ही लाट तयार झाल्याचा विश्वास व्यक्त करतो. दिनांक 20 नोव्हेंबर 2024ला होत असलेल्या मोर्शी विधानसभा मतदारसंघाच्या रिंगणात उभा असलेला आपणा सर्वांचा उमेदवार, आपल्या हक्काचा उमेदवार विक्रम नरेशचंद्रजी ठाकरे, विक्रम नरेशचंद्रजी ठाकरे यांना आपले मतदान रूपी आशीर्वाद देऊन प्रचंड बहुमताने विजय करू. हा संकल्प तुमचा, हा संकल्प माझा, हा संकल्प मातृशक्तीचा, हा संकल्प युवा मित्रांचा आणि हा संकल्प समाजातल्या उपेक्षितांचा. तर चला, येणाऱ्या दिनांक 20 नोव्हेंबरला Vikram Thakare यांच्या नावासमोरील बटन दाबून Vikram Thakare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया आणि मोर्शी मतदारसंघात परिवर्तन घडूया. धन्यवाद. मोर्शी विधानसभा मतदारसंघ निवडणूक 2024 करिता उभे असलेले अपक्ष उमेदवार विक्रम नरेशचंद्रजी ठाकरे यांचे बोध चिन्ह लिफाफा, लिफाफा, लिफाफा. लिफाफा या चिन्हासमोरील बटन दाबून विक्रम नरेशचंद्रजी ठाकरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. एक मत लिफाफाला, एक मत वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाच्या समृद्धीला, सर्वांगीण विकासाला. लक्षात असू द्या, लिफाफा, लिफाफा, लिफाफा.